ऐरोली सेक्टर 16 येथील दत्तगुरू मंदिरातील मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा दत्तगुरू सेवा मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक तात्या तेली यांच्या नेतृत्वात संपन्न झाला.
ऐरोली सेक्टर 16 येथील दत्तगुरू सेवा मंडळाच्या मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा 29 जानेवारी 2015 रोजी वामनानंद सरस्वती स्वामीजी औदुंबर यांच्या हस्ते संपन्न झाला. 2 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. बुधवार 28 जानेवारी रोजी सकाळच्या सत्रात दीपप्रज्वलन, मंगलचरण, शांतीपाठ, प्रायश्चित संकल्प, प्रधान संकल्प, गणेश पूजन, पुण्यहवाचन, मातृका पूजन, सार्वजनिक नांदीशास्त्र, आचार्य पूजा, स्थलशुद्धी देवता स्थापना, पूजन अर्चन, जलदिवास, निद्रावास, तर दुपारच्या सत्रात अग्निदेवता स्थापना, होम हवनादी कर्म, संध्याकाळच्या सत्रात पादुका आणि कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 भवतापाच्या डोही बुडता नाम दत्त हे स्मरले.
भवतापाच्या डोही बुडता नाम दत्त हे स्मरले.
गुरुकरुणेच्या भावबळावर जीवन अवघे तरले.
गुरुकरुणेच्या भावबळावर जीवन अवघे तरले.
नाम दत्त हृदयासी असता भवमुक्ती ही येई घरा. नाम दत्त हृदयासी असता भवमुक्ती ही येई घरा. परमानंद आनंद कंदा योगी राज तो स्मरा स्मरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दर गुरुवारी यागा भारी दत्त आरती गाऊ.
दर गुरुवारी यागा भारी दत्त आरती गाऊ.
त्रिशूल डमरू करी कमंडलु दत्तराज तो पाहू.
त्रिशूल डमरू करी कमंडलु दत्तराज तो पाहू.
तदनंतर संगीत विशारद महेश बोराडे यांचे गायन व श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ ऐरोली यांचे भजन झाले.
कामधेनु जगताची माता वात्सल्याचा मूर्त धरा.
दत्तगुरू सेवा मंडळाची स्थापना 1990 साली झाली. जवळजवळ 25 वर्ष लोटली हे मंदिर उभं राहण्याकरता. मंदिर चांगल्या याचं असावं, संपूर्ण नव्या मुंबईमध्ये एक नंबरचं मंदिर असावं असं सर्व कार्यकर्त्यांचं एक मनोदय होतं आणि ही कल्पना मंडळासमोर आल्यानंतर सुंदर असं मंदिर हे या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशीमध्येच एक बैठकीमध्ये असा निर्णय झाला होता की आजच्या दिवशी या ठिकाणी आज 28 तारीख दिवशी या ठिकाणी होम हवन आणि बाकीच्या ज्या काही विधी आहेत उद्या प्रतिष्ठापनेसाठी पूर्वी ज्या काही विधी कराव्या लागतात त्या सर्व विधी आजच्या दिवशी करण्यात आलेल्या आहेत.
गुरुवार 29 जानेवारी रोजीच्या सकाळच्या सत्रात शांतीपाठ, स्थलशुद्धी, देवतापूजन, मूर्ती उत्थापन, तत्वन्यासादी होम हवन, वामनानंद सरस्वती स्वामीजी यांच्या शुभ हस्ते मूर्तीपूजा, आरती, प्रार्थना पार पडले.
दत्ताची माता वात्सल्याचा मूठ धरा, औदुंबर तरु कल्पतरु हो दत्त मूर्ती ही नयनी भरा.
दुपारच्या सत्रात शेवगाव येथील चापडगावच्या संत तुकाराम संस्थानाचे अध्यक्ष हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला. संध्याकाळच्या सत्रात बेलापूर शहाबादच्या हरिभक्त परायण महादेवा कोळ संध्याकाळच्या सत्रात बेलापूर शहाबादचे हरिभक्त परायण महादेव बुवा कोळी व सिंधुदुर्ग जिल्हा सांस्कृतिक मंडळ यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
नेत्रशोभिती वणवण ज्याला कृशायुगांची बोले.
या प्रसंगी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा लोकनेते गणेश नाईक, ऐरोलीचे आमदार संदीप नाईक, महापौर सागर नाईक अशा दिग्गजांनी सोहळ्याला उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
गुरुपद कमले गाणगापुरी जीवन मुचे आले.
श्री दत्तगुरु सेवा मंडल के माध्यम से ऐरोली के सेक्टर 17 में ये दत्तगुरु के अच्छे मंदिर का निर्माण किया है. यहाँ के स्थानिक नगर सेवक तात्या तेली की बहुत बड़ी मेहनत इसके पीछे है. मन से कुछ आदमी सोचता है तो कुछ अच्छा बनता है. तात्या तेली ने मन से सोचा और सबकी साथ लेके इस मंदिर का निर्माण करने में पूरी ताकत लगाई और आज उसका मंदिर का निर्माण हुआ है. सब मंदिर की प्रतिकृति देख के और मूर्ति देख के बहुत खुशी लगी.
गुरुरूपातून पावन गंगा जन्मत भिजले गुरुवरा. गुरुरूपातून पावन गंगा जन्मत भिजले गुरुवरा. समाधीतही जगली आम्ही श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जगताचा गुरु तारक पालक आम्ही लेकरी त्याची.
जगताचा गुरु तारक पालक आम्ही लेकरे त्याची.
ग्रीष्म पोळता सहारी पुंचा मिळे सावली त्याची.
कॅमेरामॅन साई पवार सोबत गीता गुप्ता, PALIKA PRASHASAN, ऐरोली.